नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, देवपूजा आपण रोज करतो, परंतु या देवपूजा करताना काही चुका आपल्याला टाळायच्या आहेत. बघा, देवपूजेला आपण खूप महत्त्व देतो. बघा, सगळ्यांच्याच घरामध्ये रोज संध्याकाळी सकाळी देवपूजा केली जाते आणि काहींच्या घरामध्ये पुरुष करतात, काहींच्या घरामध्ये स्त्रिया करतात. तर बघा, देवपूजा करताना आपल्याला काही गोष्टी किंवा काही चुका या टाळायच्या आहेत. पण जेव्हा आपल्याला कळतं किंवा ह्या चुका झालेल्या आहेत, बघा आपण मुद्दामून तर काही चुका करत नाहीत, पण ह्या गो चुका ज्या आहेत त्या टाळायच्या असतात. बघा, नकळतपणे आपल्याकडून अशा काही चुका होऊन जातात की ज्यामुळे आपल्याला पूजेचं फळ मिळत नाही किंवा त्याचे वाईट दुष्परिणाम भोगावे लागतात. तर बघा, त्या कोणत्या आणि काय चुका आहेत त्या मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, सगळ्यात पहिलं म्हणजे देवघर आपलं नेहमी स्वच्छ असलं पाहिजे. कारण बघा, असं नसावं की आपल्या देवघरातील देव हे धूळखात पडलेले आहेत, काळवंडलेले आहेत. तर असं अजिबात करू नका. आठवड्यातून एकदा तरी तुम्ही ते देव स्वच्छ उजळून घ्या. आता बघा, किंवा मग दर अमावस्येला तुम्ही पूर्ण तुमच्या घराची, देवाची पूर्ण किंवा देवघराची पूर्ण साफसफाई करा. आणि बघा, देव आपल्याला रोज पंचामृताने वगैरे स्वच्छ करणं, आंघोळ घालणं शक्य नसतं. आपण साध्या पाण्याने देवपूजा करतो, परंतु अमावस्येच्या दिवशी आपण देवपूजा ही अत्यंत चांगल्या प्रकारे केली पाहिजे. जे की बघा, आता पंचामृताने त्यांना आंघोळ घातली पाहिजे किंवा लिक्विड वगैरे आपण जे वापरतो तर ते देखील म्हणजे आपण चांदीचे देव घासण्यासाठी लिक्विड वापरतोच. कारण बघा, आता वातावरणच असं असतं की त्यामुळे देव असे काळे दिसतात, चांदीच्या मूर्त्या वगैरे. तर बघा, देवघरामध्ये आपले जे देव आहेत ते खंडित नसावेत, तुटलेले फुटलेले नसावेत. आता बघा, सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे आपण देवघरामध्ये जो दिवा वापरतो, रोज प्रज्वलित करतो देवघरात, तर तो कधीही तुटलेला नसावा, खंडित नसावा किंवा खराब झालेला नसावा. आता दिवा काय एवढा आपल्याला महाग मिळत नाही, अगदी शंभर रुपयाची गोष्ट असते. परंतु हे जे दिवे आहेत किंवा आपण जो प्रज्वलित करतो रोज, तर तो नेहमी व्यवस्थित असावा. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बघा, आपण देवांना फुलं अर्पण करतो, सणासुदींना आपण फुलं अर्पण करतो किंवा मग बघा आपण फुलांचा वाटा आणतो आणि त्याच्यामध्ये असे मिक्स फुलं असतात, काही फुलं खराब झालेली असतात, तर ही फुलं देवांना अर्पण करायची नाहीत. तर यामुळे काय होतं, अशी फुलं जी आहेत सुकलेली, खराब झालेली आपण देवांना अर्पण केली तर ती अर्पण केली तर देव नाराज होतात. तर बघा, पूजा करण्याच्या अगोदर आदल्या दिवशी आपण जी पु फुलं वापरलेली असतात पूजेमध्ये ती काढून टाकायची आणि नंतर व्यवस्थित चांगली फुलं वापरायची. आता बघा, खंडित मूर्ती आपल्याला देवघरामध्ये ठेवायची नाही, मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलेलं आहे. तर बघा, एक तर तुम्ही त्या विसर्जित करा किंवा मग त्या मूर्ती देऊन त्याच्यामध्ये पैसे घालून तुम्ही देवाची दुसरी मूर्ती घडवू शकता. आणि चुकूनही देवघरामध्ये खंडित मूर्ती पूजू नका. यानंतर बघा, महत्त्वाची गोष्ट म्हणजे दिवा आपण जो लावतो देवघरामध्ये तो नेहमी स्वच्छ असावा. आता बघा, काही काही देवघरामध्ये आपण काही ज्या घरामध्ये गेल्यानंतर बघतो की दिव्यामध्ये खूप असं काळं झालेलं असतं, तो अजिबात स्वच्छ नसतो, काळवंडलेला दिसतो, दिव्याची जी काजळी चढते ती त्याच्यामध्ये पडते आणि तो घाण झालेला असतो. तर बघा, अशा प्रकारे दिवा नसावा. बघा, सगळ्यात महत्त्वाची म्हणजे देवघरामध्ये आपण इतर जे न लागणारं सामान अजिबात ठेवायचं नसतं. म्हणजेच की बघा, आपण देवासाठी लागणारे जे सामान आहे, हळदी कुंकू किंवा अगरबत्ती वगैरे, तर हे ठेवू शकतो, परंतु देवाला उपयोगी पडणारं न सामान आहे असं आपण अजिबात देवघरामध्ये ठेवायचं नाही. म्हणजे की इतर सामान देवघरात ठेवायचं नाही, जसं की चामड्याच्या वस्तू, वॉलेट, पर्स, लेदरच्या वस्तू. तर ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या अजिबात ठेवायच्या नाहीत. बघा, देवघरामध्ये तुम्ही काही ठिकाणी किचन देखील ठेवता, त्याचे लेदरचे असतात. तर बघा, ठीक आहे, या चुका आपल्या हातून नकळत होतात, तर ह्या चुका होऊ नये या तुम्ही लक्षात घ्या. यानंतर बघा, नाही बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की आसनाशिवाय देवपूजा केली जाते, परंतु ही जी देवपूजा आहे तर ती धरणी मातेला जाऊन मिळते. त्याच्यामुळे आपण नेहमी देवपूजा करताना आसन घ्यायचं. जर बघा बसून तुम्ही देवपूजा करत नसाल, काही ठिकाणांमध्ये म्हणजे घरांमध्ये जागा कमी असते, देवारावरती टांगलेला असतो भिंतीवर वगैरे, तर त्यावेळेस तुम्ही विलाज नसेल तर अशी उभी राहून देवपूजा केली तर चालेल, परंतु जर तुम्हाला बसण्यासाठी जागा व्यवस्थित असेल तर आसन टाकूनच देवपूजा करा. आणि बघा, तुम्ही जर विदाऊट आसन देवपूजा केली तर ती देवपूजा लागू पडत नाही. आणि बघा, तुम्हाला जी देवपूजा करणार आहात ती नेहमी आसनावरती बसून करायची, अगदी मनापासून करायची आणि आसन तुम्हाला वापरायचंच आहे. तर बघा, दिवा अगरबत्ती लावताना सुद्धा रात्रीची आपण जेव्हा दिवाबत्ती करतो त्यावेळेस सुद्धा आपल्याला आसन घ्यायचं आहे. तर बघा, तुम्ही कोणतीही गोष्ट करत असताना देवाचं आसन घ्यायचं. आणि बघा, तुम्ही देवपूजा करताना देवांसाठी जी भांडं वापरता ती तांब्या किंवा पितळेचं असावं, इतर प्लॅस्टिकचं नसावं किंवा मग ते प्लॅस किंवा अजून कुठल्या व्यतिरिक्त स्टीलचं वगैरे असं वापरायचं नाही. तर बघा, ते नेहमी तांबा किंवा पितळेचंच असावं. तर बघा, तुम्ही देवासाठी दिवा लावता तर तो दिवा असा तेवत राहिला पाहिजे की किमान तुम्ही जेवढी देवपूजा करताय, सेवा करताय तेवढा दिवस तरी तो तेवत राहिला पाहिजे. तर बघा, काहींच्या घरामध्ये चोवीस तास बारा महिने दिवा तेवत असतो. आता बघा, माझ्या घरामध्ये जर मी देवपूजा केल्यानंतर दिवा लावला तर कमीत कमी तर तो सहा ते सात तास तरी राहतोच राहतो. तर अशा प्रकारे तुम्हाला दिवा लावायचा आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, दिव्याने दिवा अजिबात लावायचा नाही. दिव्याने अजिबात दिवा लावायचा नाही. मी तुम्हाला पुन्हा सांगते, तुम्ही अगरबत्तीने लावा. आणि बघा, दिवा लावताना तुमचं तोंड पश्चिमेला असणं खूप शुभ मानलं जातं. पूजा करताना तुमचं तोंड हे दक्षिणेला येणार नाही. बाकी मग तुम्ही कोणत्याही दिशेला तोंड करू बसू शकता. मुळात कसं देवघर दक्षिणेकडे ठेवतच नाही, कारण देवघर दक्षिणेकडे ठेवणं अत्यंत चुकीचं आहे. कारण दक्षिण दिशा ही यमदेवांची दिशा आहे. मग बघा, पूर्व पश्चिम देवघर चालेल ठेवलं किंवा तुमचं जे तोंड आहे ते दक्षिण सोडून कोणत्याही दिशेला चालेल. देवघर जे आहे ते अशा ठिकाणी ठेवायचं दि जिथे ताजी हवा येईल, स चांगला प्रकाश असेल, तर ह्या ठिकाणी तुम्हाला देवघर ठेवायचं आहे. बघा, जे काही दोष आपल्या घरामध्ये आहेत तर ते दूर होतात या आपण जर या चुका केल्या नाही तर. तर बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे देवघरामध्ये कधीही देवांबरोबर आपल्या पूर्वजांचे फोटो लावायचे नाही. हे अत्यंत चुकीची गोष्ट आहे. कारण बघा, देव देवराच्या खाली किंवा आसपास कुठेही तुम्ही देवघराच्या इथे देव ते फोटो लावायचे नाहीत. त्यांची देखील फोटो लावण्याची एक विशिष्ट दिशा असते, जागा असते. तसेच बघा, देवघराच्या इथे आसपास तुम्ही चप्पल घालून अजिबात जायचं नाही. कारण बघा, बऱ्याच ठिकाणी आता शहरी भागामध्ये घरामध्ये कंपल्सरी चप्पल वापरली जाते, परंतु चप्पल घालणं हे अतिशय अशुभ मानलं जातं देवघराच्या इथे. तर बघा, टॉयलेटची भिंत आणि देवघराची भिंत ही देखील जवळजवळ असणे अत्यंत अशुभ मानलं जातं. तर बघा, असं जर असेल, जागेअभावी तुमचं देवघर किंवा तुमची एकच खोली आणि सगळं देवघर, बाथरूम, किचन एकाच ठिकाणी असेल तर पर्याय नाही. तर यासाठी मग काय करायचं की गोमूत्र सगळीकडे शिंपडून घ्यायचं. तसेच बघा, देवघरावरती पंधरा दिवसांनी तरी तुम्ही गोमूत्र हे शिंपडलंच पाहिजे. कारण गोमूत्रामुळे काय होतं, सर्वत्र स्वच्छता होते, आपल्या घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी असते ती दूर होते आणि पॉझिटिव्ह वातावरण निर्माण होतं. गोमूत्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती ताकद असते शुद्धीकरणाची, त्यामुळे पंधरा दिवसातून एकदा तरी आपल्याला देवघरावरती गोमूत्र शिंपडायचं आहे. आता आपल्या घरामध्ये पवित्रता जी आहे ती टिकून ठेवायची आहे. आणि बघा, आपण जे देवघरामध्ये जी देवांची पूजा करतो, स्तोत्र मंत्र म्हणतो, तर त्याचे आपल्याला पूर्ण फळ मिळते. आता बघा, देवघरातल्या ज्या मूर्त्या आहेत तर त्या आपल्या देवघरामध्ये जास्त मूर्त्या नसाव्यात किंवा एका देवाच्या तीन मूर्त्या नसाव्यात. जसं की तुमच्या घरामध्ये किती मूर्त्या असाव्यात, तर बघा, तर माझ्या घरामध्ये स्वामी समर्थ महाराज, त्याच्यानंतर गणपती बाप्पा, तुमचे कुलदैवत, ग्रामदैवत, त्याच्यानंतर श्रीयंत्र असेल, शंख, घंटा, अन्नपूर्णा माता, तसंच शिवलिंग आणि बाळकृष्ण, या ज्या महत्त्वाच्या देवता आहेत तर त्या घरामध्ये आपल्या देवघरात असल्याच पाहिजे. आता बघा, बऱ्याच जणांना सवय असते, या देवाच्या ठिकाणी गेलो तिथून मूर्ती आणायची ती पूजायची, इकडे गेलो तिथून मूर्ती आणायची ती पूजायची. पण बघा, असं करू नका. असं की करणं बघा, मी म्हणत नाही चुकीचं आहे, पण त्या देवांची होता होईल जी पूजा होत नाही, आपल्याकडून त्यांची आराधना होत नाही आणि त्यामुळे हे करणं अतिशय चुकीचं आहे आणि आपल्याला त्याचे दोष लागतात आणि आपण जी काही पूजा करतो तर त्याचे फळ देखील आपल्याला मिळत नाही. म्हणून या महत्त्वाच्या गोष्टी नक्की लक्षात ठेवा. देवघर जे आहे ते आपलं छान सुटसुटीत असलं पाहिजे आणि आपल्या त्या देवघराकडे बघितलं की मन अगदी प्रसन्न झालं पाहिजे. तर बघा, देवघराबद्दल या काही गोष्टी आहेत त्या आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. आणि बघा, देवघरामध्ये आपण जी काही पूजा करतो त्याचं संपूर्ण फळ आपल्याला मिळेल आणि आपल्याकडून काही चुका होणार नाहीत. बघा, आपण असं म्हणतो मी एवढं देवाचं करते, एवढी पूजा करते, एवढे पाठ करते, तरी पण आपलं माझ्याच नशिबी हे का? तर बघा, हे का होतं की चुकून आपल्या हातून अशा काही चुका होतात, आपण नियम पाळत नाही, तर यामुळे आपल्याला त्याचे वाईट परिणाम भोगावे लागतात. तर बघा, ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. या व्हिडिओमध्ये मी जी तुम्हाला माहिती सांगितली ती जर तुम्हाला आवडली असेल तर ती तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि या माहितीचा त्यांना देखील छानसा उपयोग होऊ द्या. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.